सर्वच माध्यमांमध्ये सुरेश खानोरकरांच्या या प्रकल्पात खारपानपट्टा गोडपानपट्टा होण्याची क्षमता असे विधान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केल्याचे वृत्त वाचून सखेद आश्चर्य वाटले. असली संतप्त प्रतिक्रिया शेतकरी नेते व श्रमराज परिषदेचे अध्यक्ष अरविंद उर्फ बाबूजी नळकांडे यांनी एका पत्रकाद्वारे व्यक्त केलेली आहे. असे विधान वीस बावीस वर्षापूर्वी तत्कालीन आमदार बी टी देशमुख व तत्कालीन मंत्री वसुधाताई देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली खारपान पट्ट्याचा विकास या नावाखाली गठीत एका शासकीय समितीने केले होते. त्यावर करोडो रुपये खर्च करूनही हा खारपान पट्टा अद्याप गोडपान पट्टा का झाला नाही असा सवाल पंधरा वर्षांपूर्वी पंचकृषीचे असा सवाल करत पंधरा वर्षापूर्वी तत्कालीन कुलगुरू डॉक्टर व्यंकट मायंदे यांच्या मार्गदर्शनात शास्त्रज्ञ डॉक्टर सुभाष टाले व शेतकरी कार्यकर्ता म्हणून पुढाकारात थेट शेतावरच संशोधन हा केंद्र सरकारचा प्रकल्प यशस्वीपणे राबवून खारपान पट्ट्यात एक्क्याऐंशी मॉडेल उभे केल्याची माहिती अरविंद नळकांडे यांनी एका पत्रकाद्वारे केलेली आहे. गत तेरा ते चौदा वर्षापासून हे मॉडेल शेतकरी एखादे वर्षी पाऊस कमी असो वा जास्त असो याला न डगमगता दरवर्षी दूरवरच्या नदी नाल्यातून धरणातून पाणी न आणता व जमिनीला छिद्र करून तेथून ते न उपसता मोठ्या दिमाखाने ते घेत असल्याचा व त्या परिसरातील जमिनीतील पाण्याची पातळी अल्प खर्चात वाढल्याचा दावा चला जाणूया नदीला या राज्य सरकार पुरस्कृत अभियानाचे मुख्य समन्वयकही असलेले नळकांडे यांनी एका पत्रकात केलेला आहे. चला जाणूया नदीला या नव्या राज्य शासनाच्या अभियानातील सर्व नद्या नाले याच मॉडेलच्या स्वीकारातून पुनर्जीवित होऊ शकतात याची ग्वाही या अभियानाच्या धुरींनाही राज्य सरकारला दिली असताना या नव्या खानापुरी भूकंप दिली असताना त्याबद्दल त्यांनी एका पत्रकात संताप व्यक्त केलेला आहे. खारपान पट्टा परिषदेच्या येत्या एक ते दोन जुलै रोजी तिसऱ्या खारपान पट्टा परिषदेचे आयोजन दर्यापूर येथे केल्याची घोषणा त्यांनी केली. या परिषदेला चला जाणूया नदीला अभियानातील जलयोद्धेमध्ये कार्यकर्ते व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही अरविंद नळकांडे यांनी केलेले आहे. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.